मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुलींची पाच अक्षरे नावे. पंचेचाळीसहून अधिक नावे आहेत अर्थासहित. तुम्हाला ही नावे आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे अपराजिता. अपराजिता नावाचा अर्थ आहे अजिंक्य. अपरिमिता. अपरिमिता नावाचा अर्थ आहे परिमित नसलेली. अमृतमयी. अमृतमयी नावाचा अर्थ आहे अमर आणि मधुर. अरविंदिनी. अरविंदिनी नावाचा अर्थ आहे कमळवेल. अक्षयमती. अक्षयमती नावाचा अर्थ आहे अविनाशी स्त्री. आनंदपर्णा. आनंदपर्णा नावाचा अर्थ आहे आनंदाचे पंख असलेली. कांचनगौरी. कांचनगौरी नावाचा अर्थ आहे सोन्यासारखी गौरवर्ण. आनंदमयी. आनंदमयी नावाचा अर्थ आहे धन्य होणारी. कनककांता. कनककांता नावाचा अर्थ आहे लक्ष्मी आणि कमला. कनकलता. कनकलता नावाचा अर्थ आहे सुवर्णवेल. कांचनलता. कांचनलता नावाचा अर्थ आहे सोन्याची वेल. कुसुमावती. कुसुमावती नावाचा अर्थ आहे फुलांनी भरलेली. हेमकेतकी. हेमकेतकी नावाचा अर्थ आहे केवड्याचं झाड. हेमामालिनी. हेमामालिनी नावाचा अर्थ आहे सोन्याचा हार घालणारी. जगद्गौरी. जगद्गौरी नावाचा अर्थ आहे विश्वाचे सौंदर्य. जयललिता. जयललिता नावाचा अर्थ आहे विजय. लावण्यप्रभा. लावण्यप्रभा नावाचा अर्थ आहे सुंदर आणि सौंदर्यवती. मधुमालती. मधुमालती नावाचा अर्थ आहे एक वेल विशेष. मधुमालिनी. मधुमालिनी नावाचा अर्थ आहे हार तयार करणारी. मेघरंजनी. मेघरंजनी नावाचा अर्थ आहे एका रागाचे नाव. नयनतारा. नयनतारा नावाचा अर्थ आहे ताऱ्यांसारखे डोळे असलेली. रजनीगंधा. रजनीगंधा नावाचा अर्थ आहे रात्री उमलणारे फूल. सुमंगला. सुमंगला नावाचा अर्थ आहे अतिपवित्र. सुवर्णलता. सुवर्णलता नावाचा अर्थ आहे सोन्याची वेल. राजनंदिनी. राजनंदिनी नावाचा अर्थ आहे आनंद देणारी आणि राणी. विजयमाला. विजयमाला नावाचा अर्थ आहे विजयाचा हार. विजयालक्ष्मी. विजयालक्ष्मी नावाचा अर्थ आहे विजयाची लक्ष्मी. वैजयंतिका. वैजयंतिका नावाचा अर्थ आहे मोत्याची माळ. भुवनेश्वरी. भुवनेश्वरी नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मी. अनुरागिनी. अनुरागिनी नावाचा अर्थ आहे पालन पोषण करणारी आणि प्रेम. अनुरंजना. अनुरंजना नावाचा अर्थ आहे मन धरणे. मधुमंजिरी. मधुमंजिरी नावाचा अर्थ आहे गोड नाजूक मोहर.
मनमोहिनी. मनमोहिनी नावाचा अर्थ आहे मनाला भुरळ पाडणारी. मनकर्णिका. मनकर्णिका नावाचा अर्थ आहे एका राणीचे नाव. मृगनयना. मृगनयना नावाचा अर्थ आहे हरणासारखे डोळे असलेली. निर्मला देवी. निर्मला देवी नावाचा अर्थ आहे शुद्ध, स्वच्छ आणि सदाचारी. पद्मनयना. पद्मनयना नावाचा अर्थ आहे कमळासारखे डोळे असणारी. पद्मप्रिया. पद्मप्रिया नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मी. प्रियदर्शनी. प्रियदर्शनी नावाचा अर्थ आहे आवडती. शिवरंजनी. शिवरंजनी नावाचा अर्थ आहे चांगली मुलगी. त्रिनयना. त्रिनयना नावाचा अर्थ आहे तीन डोळे असणारी. उषा किरण. उषा किरण नावाचा अर्थ आहे पहाटेचे किरण. वनचंद्रिका. वनचंद्रिका नावाचा अर्थ आहे वनातील चांदणे. हेमनलिनी. हेमनलिनी नावाचा अर्थ आहे सुंदर स्त्री. शिवनंदिनी. शिवनंदिनी नावाचा अर्थ आहे शिवाला आनंदित करणारी. कुंदनगौरी. कुंदनगौरी नावाचा अर्थ आहे सुवर्णासारखी गोरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.